गुन्हेगारानं गुन्हा कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी तो गुन्हा शेवटी समोर येतोच... अशीच काहीशी एक घटना समोर आली आहे... काही दिवसांपूर्वी सोनाली नावाच्या विवाहित महिलेचा मृतदेह हा संशयित परिस्थितीमध्ये घरामध्ये आढळून आलेला होता... त्या महिलेची नेमकी हत्या झाली आहे की आत्महत्या असा मोठा प्रश्न पोलिसांसमोर उभा होता... मात्र त्या महिलेच्या 4 वर्षाच्या मुलीनं एक चित्र काढलं आणि त्या चित्रामुळं तिच्या आईच्या हत्येचा उलगडा झालाय... व्हिडिओमध्ये पुढे काय घडलं पाहण्याआधी लगेचच S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका... काही दिवसांपूर्वी उत्तर प्रदेशमधील झाशी कोतवाली परिसरामधील कॉलनीमध्ये राहणाऱ्या सोनाली बुधोलिया या विवाहित महिलेचा मृतदेह संशयास्पद अवस्थेमध्ये घरामध्ये आढळून आलेला होता... यानंतर सासरच्या मंडळींकडून तिनं टोकाचं पाऊल उचलल्याचा दावा केला जात होता... मात्र त्या महिलेच्या 4 वर्षाची असणारी मुलगी दर्शिका हिनं काढलेल्या चित्रावरून तिच्या आईच्या मृत्यूचं रहस्याचं मात्र उलगडा झालाय... त्या 4 वर्षाच्या चिमुकलीनं दिलेल्या जबाबानुसार तिच्या वडिलांनीच तिच्या आईची हत्या केल्याचं समोर आलंय... संदीप बुदोलिया असं आरोपी पतीचं नाव असून तो वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्यरत होता... मृत सोनालीच्या वडिलांनी दिलेल्या माहितीनुसार 2019 मध्ये सोनाली तसेच संदीप यांचं लग्न झालेलं होतं आणि या लग्नामध्ये 20 लाख रुपयाची रोख रक्कम सोनालीच्या वडिलांनी संदीपच्या कुटुंबियांना दिलेली होती... मात्र काही वर्षानंतर संदीपच्या कुटुंबियांकडून सोनालीच्या वडिलांकडे पैशाची मागणी वाढू लागली... माहेरच्या लोकांकडून कार घेऊन देण्यासाठी संदीपचे कुटुंबीय हे नेहमीच सोनालीला हिला त्रास देत होते... एक दिवस सोनाली ही झाशी शहरामध्ये तिच्या नातेवाईकांच्या लग्नामध्ये गेलेली होती... लग्नावरून परतताच पतीनं तिची निर्घृण हत्या करून तिला घरामध्ये लटकवलेलं होतं, जेणेकरून पोलिसांना वाटावं की तिनं स्वतः आत्महत्या केली आहे... मात्र संदीपच्या 4 वर्षाच्या मुलीनं बापानं केलेलं हे कृत्य चित्राच्या रूपानं काढलं होतं... त्याच चित्रामुळे संदीपनं तिच्या पत्नीची केलेली हत्या पोलिसांसमोर आली आहे...